ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सत्यमेव सेवा फाउंडेशन मार्फत बेरडवाडा विद्या मंदिरात शैक्षणिक साहित्य वाटप. सत्यमेव सेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य मुंबई गडहिंग्लज कोल्हापूर मार्फत नेहमीप्रमाणे एक हजार विद्यार्थ्यांना देऊ शैक्षणिक मदतीचा हात हा उपक्रम सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात अतिदुर्गम विभागातील विद्यामंदिर बेरडवाडा शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय दप्तर व पाण्याची बॉटल, एक रेगी, दुरेगी, चार रेगी अशा अर्धा डझन वह्या, स्केच पेन पाकिट, ड्रॉइंग वही, पेन, पेन्सिल, पट्टी, खोड रबर, शॉर्पनर व इतर शालोपयोगी साहित्य मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक बाबूराव वरपे यांनी करताना सत्यमेव सेवा फाउंडेशनचे महाराष्ट्राच्या विविध भागात चाललेले शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय क्षेत्रातील कार्य गोरगरीब समाजासाठी प्रेरणादायी व आदर्शवत असल्याचे सांगितले. दीप प्रज्वलन फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप मेंगाने, संस्थापक सुनील बोरनाक, प्रदेश अध्यक्ष दिनकर खवरे, सचिव अविनाश लोंढे, महिला अध्यक्षा विद्या खामकर, कार्याध्यक्ष सतीश पाटील, खजिनदार रामचंद्र भोसले यांच्या हस्ते झाले. फोटोपूजन डॉक्टर सुशांत बोरनाक, प्रदेश सरचिटणीस एच एन पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख जिल्हा प्रमुख तानाजी पावले, सरपंच किरण नाईक, शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक, सामाजिक कार्यकर्ते विष्णू कांबळे, माजी सरपंच आप्पाजी नाईक, दाटे केंद्र मुख्याध्यापक विश्वनाथ गावडे, शालेय कमिटी उपाध्यक्षा मीनाक्षी नाईक यांच्या हस्ते झाले. यावेळी सत्यमेव सेवा फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार मुख्याध्यापक बाबूराव वरपे, शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक, सरपंच किरण नाईक व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. भरीव शैक्षणिक मदतीबद्दल पालक व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. आभार शालेय कमिटी अध्यक्ष जयवंत नाईक यांनी मानलं. यावेळी शालेय कमिटी सदस्य, पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.